जय हरी माऊली. Anandi bhajan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. माझे चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.
तिच्या वेणीचा गजरा सुटला, तिच्या वेणीचा गजरा सुटला, देव मल्हारी बानूला भेटला, देव मल्हारी बानूला भेटला. तिच्या वेणीचा गजरा सुटला, देव मल्हारी बानूला भेटला. हो बानू करबाई झाडझुड, बानू करे झाडझुड, देव मारते येरझार, देव मारते येरझार. बाई तिच्या प्रेमाचा होकार भेटला, देव मल्हारी बानूला भेटला. बाई तिच्या प्रेमाचा होकार भेटला, देव मल्हारी बानूला भेटला. तिच्या वेणीचा गजरा सुटला, देव मल्हारी बानूला भेटला. तिच्या वेणीचा गजरा सुटला, देव मल्हारी बानूला भेटला. हो बानू धुत होती बाई धुन, बानू धुत होती धुन, देव करे येण जाण, देव करे येण जाण. तिचा धुण्याचा दगड फुटला, तिच्या धुण्याचा दगड फुटला, देव मल्हारी बानूला भेटला. तिच्या धुण्याचा दगड फुटला, देव मल्हारी बानूला भेटला. तिच्या वेणीचा गजरा सुटला, देव मल्हारी बानूला भेटला. तिच्या वेणीचा गजरा सुटला, देव मल्हारी बानूला भेटला. हो बानू टाकीत होती बाई सडा, बानू टाकीत होती बाई सडा, देवानं बांधला तिथं घोडा, देवानं बांधला तिथं घोडा. त्या घोड्याचा लगाम सुटला, देव मल्हारी बानूला भेटला. त्या घोड्याचा लगाम सुटला, देव मल्हारी बानूला भेटला. तिच्या वेणीचा गजरा सुटला, देव मल्हारी बानूला भेटला. तिच्या वेणीचा गजरा सुटला, देव मल्हारी बानूला भेटला.